खेड तालुक्यातील वेरळ गावातील सर्व जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांचा वनभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वेरळ गावदेवी मंदिर या ठिकाणी वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, शिक्षक, वेरळ गावचे ग्रामस्थ, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी उपस्थित होते. या वनभोजन कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांसाठी जादूचे खेळ तसेच मनोरंजनात्मक खेळ, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आज वेरळ गावामध्ये वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व शाळा, मराठी माध्यमिक शाळा, अंगणवाडी या सगळ्यांच्या माध्यमातून आज मोठ्या मोठ्या प्रमाणात, मोठ्या प्रकारे आम्ही आज वनभोजन गावदेवी मंदिरमध्ये साजरा करत आहोत. आज सकाळपासून वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही इथे राबवत आहोत. त्याशिवाय आज सगळ्यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, शिक्षक, विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग सगळ्यांच्या सहकार्याने आज इथे मोठा आयोजित कार्यक्रम आम्ही केलेला आहे. आज कुठेही झाला नसेल असा वेरळ गावामध्ये वनभोजनाचा कार्यक्रम केलेला आहे आम्ही. त्याच्यामध्ये विशेष आभार मी आमचे सदस्य जे उत्साहित असतात, प्रत्येक वेळी आम्हाला प्रेरणा देत असतात, निलेश बामणे यांचा विशेष आभार मानते, कारण ते नवीन नवीन आम्हाला प्रेरणा देत असतात, नवीन नवीन काहीतरी गावात घडवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्यांचं विशेष आभार मानते.
की या इथे संपूर्ण गावातल्या शाळा, पालक, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, त्यांचे विद्यार्थी या सर्वांनी मिळून एक आगळा वेगळा कार्यक्रम इथे आज वनभोजनाच्या निमित्ताने साजरा केला. आणि असा कार्यक्रम आपल्या संपूर्ण तालुक्यात एक अनोखा कार्यक्रम असा मला वाटतो आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचं नियोजन करून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे इथे साजरा करण्यात आला. त्याबद्दल या मी सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच मॅडम यांना मी धन्यवाद देतो.
वेरळ ग्रामपंचायत हद्दीमधील सर्व जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आपण बघत असाल की जिल्हा परिषद शाळा असेल किंवा अंगणवाडीतील विद्यार्थी असेल, ह्यांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली. त्यांच्यामध्ये चालणारी स्पर्धा असेल किंवा त्यांच्यातील सांघिक स्पर्धा असतील, खेळांच्या स्पर्धा असतील, अशा स्पर्धा घेण्याचं जरी ठरवलं तरीसुद्धा त्या शाळांमधील आज असलेले पटसंख्या पाहता ते खेळ घेणं किंवा ती स्पर्धा घेणं किंवा एखादी सहल आयोजित करणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीतील आमच्या सरपंच असतील किंवा माझे इतर सर्व सदस्य असतील, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने किंवा एकत्र येऊन आम्ही विचार केला की आपल्या गावातील सर्व शाळांचं एकत्रित वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित करूया आणि तो कार्यक्रम आज आम्ही आमच्या वेरळच्या गावदेवी मंदिराच्या या ठिकाणी सर्व पालक असतील, विद्यार्थी आणि आमच्या शाळेच्या शिक्षण कमिटी आणि सर्व आमचे ग्रामपंचायतमधील सदस्य यांना एकत्रित घेऊन हा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आणि तो कार्यक्रम आज सकाळपासून उत्स्फूर्तपणे पार पाडला जातोय, याचा मला खूप खूप अभिमान आणि आनंद आहे. हा कार्यक्रम आयोजित करत असताना आम्ही आज सकाळपासून मुलांसाठी वेगवेगळे खेळाचे कार्यक्रम असतील, तसेच भोजन झाल्यानंतर आम्ही या मुलांसाठी एंटरटेन म्हणून जादूचे प्रयोग देखील आयोजित केले. मला निश्चितपणे खात्री आहे की आमची मुलं हा कार्यक्रम बघितल्यावरती त्यांचा आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या जिल्हा परिषद शाळांचा कल जे आज खाजगी शाळेकडे पालकवर्ग किंवा विद्यार्थी वर्ग वळतोय, तो जेणेकरून आमच्या जिल्हा परिषद शाळेकडे जास्तीत जास्त वळेल याची मला खात्री आहे.